देवळी तालुक्यातील विदर्भाची काशी समजल्या जाणाऱ्या कोटेश्वर देवस्थान व पुलगाव येथील अतिप्राचीन पंचधारा शिव मंदिर येथे महाशिवरात्रीच्या निमित्ताने सकाळपासूनच भक्तांनी दर्शनासाठी हजेरी लावली असून एक भक्तिमय वातावरण कोटेश्वर येथे पाहायला मिळाले. वर्धा जिल्ह्यातील मोठे जागृत शिव मंदिर म्हणून कोटेश्वरची ओळख आहे. येथे उत्तर वाहिनी नदी असल्याने या देवस्थानाला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले आहे. महाशिवरात्रीच्या निमित्ताने नेहमीच इथे होळीपर्यंत यात्रेचे आयोजन करण्यात येत असते. गेली 2 वर्ष कोरोना संक्रमणामुळे ही यात्रा स्थगित केली होती. आता कोटेश्वर हे मंदिर आणि पुलगाव पंचधारा येथील प्राचीन शिवमंदिर भक्तांसाठी खुले झाले असून भाविक भक्त शंकराचा जय जयकार करीत महाशिवरात्रीच्या दिवशी दर्शन घेताना दिसून आले. कोरोना नियमाचे पालन करीत भक्त मंडळींनी दर्शन घ्यावे असे आवाहन पुलगाव पंचधारा मंदिर समितीचे स्वप्नील ठाकूर व कोटेश्वर तीर्थ विश्वस्त मंडळीने केले आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.